एखाद्या बाईचा पण नवरा तरुणपणात मरू द्या बरं, काय बोंबलं ती बाई, काय थोबाड झोडू झोडू रडती बाई, देवान तुझी रान रणकीन झाली न मेल्यान मला काल आठवलं त्यांना काल आणि आलं, आता काय माझ्या जगण्यात मजा आहे आणि येतेच त्यांच्या संगन. नवरा जळवतो आणि ती आगी कवडी ती, आणि दोन चार बाया तिला माग वडी त्या, अशी दिल्ली करा बरं, जाळाजवळ न्यायची ना अशी दिल्ली करायची, चिंगाट घरगाठील ती. अहो कोण मारा तर कोणच्यासाठी मारा, झाकली. अहो हे फक्त म्हणायला आहे, कोण करत. एखाद्याची बायको तरुणपणात मरू द्या, म्हणजे मरू नये, मरू द्या आणि त्याला दोन पोर असावं गोजीरवाणी, आणि दोन चार दिवस व्हावं बायको मरून आठवडाभर, आणि आपण त्याला भेटायला जावा. ते असं दारात बसेल राहतं, पोरं खेळा त्या अंगणात, आपण त्याच्याजवळ जायचं आणि त्याला म्हणायचं काय चाललंय, काय चाललंय. तो म्हणतो काय चालायचं, वाटोळं झालं परपंचाचं, जगण्यात मजा नाही राहिली. देवानं माल न्यायला लागत होत, तिला नव्हतं न्यायला लागत. बिगर बायकोचं जगण्यात मजा नाही. कसा आठवडा काढला माझं मला माहिती आहे. त्याला विचारायचं बायको बिकू करता का? छे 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 छे, मला काय करायचं बायको करून, पण यांनी कोणाला आई म्हणा. मग मग यांची आई त्याची मावशी होईन, कारण लबाड जनता आहे महाराज. लबाड लोक आहे हो. फॉर्म भरायला अख्खं गाव, प्रचाराला अख्खं गाव, उमेदवार पडला एकटाच घरी आला, कार्यकर्तेच गायब. कार्यकर्ते दुसऱ्याचा गुलाल उधळून मोकळे, कष्टाचं चीज झालं, मुतले तिकडं. महाराज जी मंडळी गाथा टाकाय पाण्यात होती तीच मंडळी वैकुंठ गमनाला होती, आणि जी खापर देऊ नका म्हणत होती तीच समाधीला रडायला होती. काय बोलायचं महाराज, तेच मोठ्यानं रडत होते ज्यांनी खापर द्यायची बंद केली. काय बोलायचं महाराज, म्हशीच्या येडक्याची तुलना लोकांनी ज्ञानोबाला शिकली हो. अहो समाज फक्त खिस्सा गरम आहे तवरच आहे. भुईमुगाच्या शेंगात दाणा आहे तवर त्याचा मुक्काम पोते ते, दाणा निघून गेलो त्याचा मुक्काम चुली ती. वीस वर्ष आपण पोरगी सांभाळली, पोरगी नवऱ्याच्या घरी जाताना रडत सुद्धा नाही, सनाट निघती फुलाच्या गाडी उलटी बापाला अशी हात करते, अशीच हप्ते पेडा, तवर दुसरा हप्ता घेऊन येते. का असं का आलंय?
हो, बारीक अभ्यास करा ना महाराज, काही नाही महाराज. गाथ्यातलं एक एक वाक्य अनुभवाचं आहे. तुमचं काय मत आहे? तुकोबारायच्या जीवनात जेवढे अनुभव आले ना तेवढे बिचाऱ्यांनी जसेच्या तसे जगासाठी लिहून ठेवले. बेचाळीस वर्षात तुकाराम महाराज म्हणजे कधी रडलो नाही, पण जेव्हा गावातल्या लोकांकडे भीकच मागायची माझी पंचायत झाली तेव्हा बाकी डोळ्यात पाणी यायला लागलं. कोपला पाटील गावचे हे, तर काय बोलायचंय महाराज. तुकोबारायसारखे चारशे एकर जमीन दान केली ती तुकोबाराय लोकांना. काय वाईट दिवस आणले महाराज लोकांनी, काय विचारायचंय महाराज. बायको गेली, पोरगं गेलं, अन्न पाण्या वाचून पोरगं गेलो, रडले नाही कधी. पण बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं. पण ज्या दिवशी खडकावर बसून भजन केलं, गाथा जेव्हा पाण्यावर तरला आणि देव जेव्हा पाण्यात उभे राहिले तेव्हा तुकोबाराय रडले. काय बोलायचं, प्रार्थनाच केली देवाकडे, श्री अनंता काय बोलायचं महाराज, काय अभंग तुकोबाराय नेऊन ठेवले. बस नको देवा, आता मी अवगुणी अन्यायी, मला यांच्यात राहायचं नाही रे बाबा. मी बेचाळीस वर्षी राहिलो, माझं मला माहिती. आता पाणी आलं डोळ्यातून आणि अभंगाची ओळ बाहेर पडली. आता दिसून हे जना ऐसे करी नारायण. काय महाराज भाषा आहे संतांची. मला राहायचं नाही यांच्यात, राहू नये, काही उपयोग नाही. अहो माया बायकोलाच माझ्या संग यायचं नाही तर जगाचं काय घेऊन बसणार. माझी स्वतःची पत्नी सुद्धा माझ्याबरोबर वैकुंठाला यायला, गल्लीतल्या लोकांना आरुळी देऊन सांगितलं, अरे तुम्हाला देव न्यायला आलाय, तुम्ही चला. लोक म्हणली तुला नाही काम, तू हिंड. काय बोलायचंय मला. पण शेवटी एक ध्यानात ठेवा, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माणसाला गाथा तारणार एवढं निश्चित. गाथ्यातला एक शब्द पाठ करा फक्त, काहीच नका करू, एक एक शब्द पाठ करा. करण्यासाठी कमावता तुम्ही, काय नाही फायदा महाराज, काही नाही. शरपंजरी भीष्म पडला, कोणी सोडवला नाही महाराज. दशरथ पुत्र शोकाने मेला, त्याचा पोऱ्या देव होता, कोणी सोडवला नाही. पण बायको पळवणारा देवासमोर मेला, ह्याच्यापेक्षा काय कौतुक असावं महाराज. देवाची बायको पळवणारा रावण पण देवासमोर मेला, आणि देवाचा बाप बिन पाण्याचा पुत्र शोकाने मेला. काय तर रावणाचा अभ्यास आहे, पोथ्या वाचणार आणि उरफाटा केला महाराज. काय लोकांनी नुसतं सांगितलं सीता पळवली, असं बरळू नका काही बी. कीर्तनकारांनी ध्यानात ठेवायचं, कीर्तनकार सीता रावणाने पळवली हे कधी लोकांना सांगू नका, पण रावणानं आईसाठी आत्मलिंग आणलं हे कोणाला सांगितल्याशिवाय राहू नका. तीन तीन वेळा सांगा रावणानं आईसारखा विद्वान माणूस होता तो, जगातला पहिला भक्त आहे शंकर प्रसन्न करणारा रावण, आणि मरताना हसणारा सुद्धा. अहो रामाच्या हातानं मरणं म्हणजे तुम्ही काय भाग्य समाजा काय महाराज. दोन चार गोष्टी अशा झाल्या, जटायू रामाच्या मांडीवर मेला, काय भाग्यवान मा पक्षी असेल महाराज. रेडा किती भाग्यवान असेल, त्याच्या पाठीवर माऊलीचा हात गेला. अहो जिजाबाईचा पाय किती भाग्यवान असेल का, तो देवाने हातात धरला.
आपल्या लोकांनी उरफाट्या पोथ्या वाचायच्या. रावणाशी त्या वाल्याचं तसंच केलं, म्हणले सात हजार बामणं मारली त्यानं. एवढी बामणं होती का? इथं दोन चार गावा मिळून एक बामण आहे, त्यानं आणली कुठून एवढी बामण? बरं आणली तर आणली, बामणं डोंगराला गेलती का आला? तो काय माणसं गावात येऊन मारित होता का? त्या असं नाही, त्याचे आध्यात्मिक शास्त्र पहा, ती गोष्ट आहे म्हणजे कथा आहे, पण ती आपल्या याच्यात सांगड घालायची. आणि वाल्यासारखा भाग्यवान दुसरा माणूस नाही का त्याला नारद भेटायला गेला. आणि रामाला सुद्धा त्यानं लिहिलेले शब्दाच्या पुढं जाता आलं नाही. फक्त वाल्यामध्ये एकच अवगुण होता, त्याला संगत वाईटाची होती. आणि एवढंच पाठ करा, उगाच त्यानं माणसं मारू दे, तुला काय तुझ्या वाड्यातलं नाही ना हाणलं कोणी, मग गपचीप राय. काही लोकांनी कीर्तनात अर्धा अर्धा तास रंग रंगवायची ती. रावणाच्या झोपडीच्या बाहेर गेला, हातात कटोरा होता, सीता बाहेर आली, पाय पुढं टाक म्हणली, उचलली, राहू दे. अरे तूही सीता बारावीच्या पेपरला गेली, अजून नाही आली, मग तो रावणाची निदान नेली तरी त्यानं. नाही नाही, अशा कथा नाही पाठ करायच्या. जगातल्या सगळ्या कथा कशाशी जुळवायच्या? याच्याशी. याच्याशी जुळून देऊ का तुम्हाला रावण एका मिनिटात? मी नावाच्या रावणानं सगळ्या इंद्रियाला कामाला लावलं, याला सीता पळवणं म्हणतात. आपल्याला मी नावाचा रावण आपल्या शरीरात आहे आणि हे दहा इंद्रिय मी नावाच्या रावणाचं ऐकतात, माया नावाची सीता ताब्यात येत नाही, त्यामुळे भक्ती घडत नाही आणि सुख मिळत नाही. हीच सीता पळवली. हे जर असे पूर फट्या पोथ्या नाही वाटत, याच्यात बसवा. आणि आज तुम्ही मी कशावर संपलोय? त्या बाबळीपासून या बाबळी भोत आपलं तू जाऊन दाखव, मग तू येईल मी येईन. इकडली आखी इकीन पण तुझी जिरीन. सावध व्हा, नुसती कीर्तन ऐकू नका. आमचा झालाय सांगायचा धंदा, तुमचा झालाय ऐकायचा धंदा. आम्ही निघालोय पैसे कमवाया आणि तुम्ही लागले जमिनी ऐकायला, सुधारायचं कोणी? आता माया पुढं बसलं का खरंय खरंय पटलं आपल्याला खरंय, मी निघून गेलो का धंदा आहे त्यांचा. हा दिली ठोकून आमच्या, चालले घरी. अरे बदला बाबा हो, आणि हे बदलावाच लागेल, बदलावाच लागेल. काही नाही, म्हाताऱ्या माणसांना दोन वाक्य सांगतो. मरण्याच्या अगोदर पाच दहा गुंठे जमीन आणि पाच दहा हजार रुपये नावे ठेवून मरा. माझं ऐका, मला गाढव म्हणा. आणि एवढं जर माझं ऐकलं नाही तुम्ही, देवळात मराल, देवळात. आणि म्हातारा देवळात मेलो, सुनबाई म्हणली आमच्या मामजींना मोक्ष मिळाला.
मामजी देवळात मेले. हे फक्त मामजीला आणि मारुतीलाच माहिती बाई कसा मेला. नाही नाही, मरण्याच्या अगोदर म्हातारे माणसांना अजून एक सांगतो, झोपताना असं झोपत जा, आता याला मोकळं ठेवत जाऊ नका, हा जाऊ शकतो. याला कापून नितीन पोरं कापून आणि डायरेक्ट त्याला ढग देतील गट नंबर तेरा, उडत गेला म्हातारा. भयान प्रसंग आलाय महाराज, भयान. नाही आला? हां, भाषण करणारे लोक ठोकर ध्यानात ठेवा, दोन ठिकाणी भाषणं टाळीत जा, एक दहाव्यात आणि एक लग्नात. दहाव्यातलं भाषण शक्यतो टाळीत जा, लय वाईट बोला ते बसलेले लोक महाराज. तुम्हाला वाटतं आपण चांगलं भाषण करतोय? जी वाळूत बसेल मंडळी राहते ना, लई वाईट बोला त्या महाराज. आता काय सांग, तुम्ही बसती नसेल त्यांच्यात. मी कधी मी कधी कधी बस, मला काय फेटा काढलो कोणी ओळखीत नाही टपक्यात. हां, मी कुठं दहाव्यात बसलो ना, खालची इतकी वाईट बोला त्यात, कारण त्यांना आपले सगळे लफडे माहीत. बरं, ती कचाकच घोडा लावतात खालून महाराज. हां, दहाव्याच्या ठिकाणी एखाद्या जाणकार माणसानं पाच मिनटं बोलावं, सगळ्यांचं आभार मानावं आणि सोडून द्यावं. काय मत आहे तुमचं? बस, लग्नांमध्ये भाषणं करीत नका जाऊ, लगामा सगट घोडा सोडितात खालून लोक.